नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर तुम्हाला लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुमचा अर्ज मंजूर असून काही कारणास्तव तुम्हाला रक्कम मिळालेली नसेल तर आजच्या व्हिडिओमध्ये ते आपण कारण बघणार आहोत, कोणत्या कारणामुळे तुम्हाला रक्कम मिळाली नाही. या योजनेअंतर्गत ज्या महिलांनी या योजनेसाठी अर्ज केला होता आणि सर्व अटींची पूर्तता केली होती अशा महिलांच्या खात्यामध्ये 3000 रुपये, 4500 रुपये असे 7500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेलं होतं. ज्या महिलांचे अर्ज स्वीकारले गेले त्यांनाच हे पैसे मिळाले आहेत. तुमचा अर्ज जर रद्द झाल्यास तुम्हाला या योजनेअंतर्गत पूर्ण लाभ मिळणार नाही. जर काही वेळा पहिला हप्ता तुम्हाला मिळालेला असेल आणि त्यानंतर तुमचा अर्ज जर रद्द झालेला असेल तर तुम्हाला पुढील हप्ता मिळणार नाही. या योजनेअंतर्गत केवळ 21 ते 65 वयोगटातील महिलांनाच या योजनेअंतर्गत लाभ दिला जातो. त्यामुळे जर ज्यावेळेस तुम्ही अर्ज करता त्यावेळेस जर महिलांचं वय 65 वर्षापेक्षा जास्त असेल आणि तुमचा अर्ज जरी मंजूर झालेला असेल तर काही दिवसानंतर तो अर्ज रद्द केला जाऊ शकतो. जर तुमचे वय या मर्यादेपेक्षा जास्त असेल तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. ज्या महिलांचे थेट हस्तांतरण म्हणजे DBT सक्रिय आहे त्यांना हा लाभ देण्यात आलेला आहे. म्हणजे तुमच्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक नसेल तर तुम्हाला तुमचे जे पैसे आहेत लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे ते पाठवले गेले नाही. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर तुमच्या बँक खात्याला आधार नंबर लिंक करा. जर तुमची DBT स्थिती सक्रिय नसेल तर तुम्हाला ही रक्कम मिळणार नाही. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर बँकेमध्ये जाऊन तुम्हाला बँकेमध्ये आधार नंबर लिंक करावे लागणार आहे. या योजनेतील सर्व अटी पूर्ण करणाऱ्या महिलांनाच 3000 रुपये, 4500 रुपये आता सहावा हप्ता सुद्धा दिला जाणार आहे. तुम्ही जर कोणत्याही अटी पूर्ण केल्या नाही तर तुम्हाला या योजनेअंतर्गत 1 रुपया सुद्धा मिळणार नाही. त्यामुळे जे अटी आणि नियम राज्य सरकारनं दिलेले आहेत त्या अटी आणि नियम पूर्ण करणे गरजेचे आहे. तर अशा प्रकारचा आजचा आपला महत्त्वपूर्ण अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.